सिद्धांत, सणासुदीचे दिवस येत आहे. आपण यावर्षी नवीन वस्तू काय आणायची?
आणायची? अगं आणली.
म्हणजे?
ही बघ.
Wow, mattress!
ही आहे फ्लोची ऑर्थो मॅट्रेस.
छान आहे रे, पण यात विशेष काय?
अगं हा विषयच हार्ड आहे, कारण यामध्ये आहे पेन रिलीज टेक्नॉलॉजी. म्हणजे ज्यांना जॉईंट किंवा बॅक पेन असतो ना आणि स्पाईनचा यस आकार, तो सुद्धा या मॅट्रेसमुळे मेंटेन राहतो.
महाग असणार ना?
नाही नाही, नो कॉस्ट ईएमआयचा ऑप्शन अवेलेबल आहे की.
पण मग तरी नाही आवडली तर?
तरी टेन्शन नाही, कारण फ्लोकडून ना रिटर्न आणि एक्सचेंजची फुल गॅरंटी आहे. आणि समजा हंड्रेड नाईट रिस्क फ्री ट्रायलची गॅरंटी देते फ्लो, पण समजा तुम्हाला तरीही मॅट्रेस नाही आवडली तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिफंड सुद्धा मिळणार.
कव्हर पण छान दिसतं रे, काढलं तर लगेच वॉश करता येईल.
हो, हे ॲलोवेरा इन्फ्यूज कव्हर आहे जे स्किन हायड्रेट ठेवतं. आणि तुला माहिती आहे, यामध्ये मोशन आयसोलेशन टेक्नॉलॉजी सुद्धा आहे, म्हणजे झिरो पार्टनर डिस्टर्बन्स. सो ही मॅट्रेस सगळ्यांसाठी बेस्ट आहे. तर तुम्हाला ही फ्लोची ही ऑर्थो मॅट्रेस ऑर्डर करायची असेल तर बायोमध्ये लिंक आहे, कारण गो विथ the flow.